नमस्ते मैत्रिणींनो, तर मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो 3 प्रिन्सेसचा Paper cutting मागच्या व्हिडिओमध्ये बघितला होता त्याचंच आज आपण टीचिंग करणार आहोत. तर ट्रेंडिंग लुकिंग मध्ये आपण इथे काय करणार आहोत, ह्या ब्लाऊजची टीचिंग करणार आहोत. तर बॅक साईडचा नेक सुद्धा इथे खूप छान आपण इथे तयार करणार आहोत. त्याच्यानंतर फ्रंट साईडचा पण जो भाग असणार आहे आपला, म्हणजे 3 प्रिन्सेस आहे, फ्रंटचा जो गळा आहे तो पण ओपन आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आपण ह्याच ब्लाऊजची टीचिंग संपूर्ण मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर ब्लाऊज घातल्यानंतर किती छान दिसते किंवा तुम्ही थंबनेल वरती पण बघितलं असेल की कशा पद्धतीने ब्लाऊज हा रेडी झालेला आहे. तर तुम्हाला सुद्धा ह्या पद्धतीचा ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्ही नक्कीच आपला व्हिडिओ बघा. आपल्या Silai course या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असे ट्रेंडिंग न्यू स्टायलिश असे जे कटिंग आणि टीचिंगचे व्हिडिओ असणार आहेत ते याच्या पुढे येत राहणार आहे. तर आपले पुढच्या महिन्यामध्ये 9 तारखेपासून ऑनलाईन क्लासेस हे चालू होत आहेत, बेसिक आणि ॲडव्हान्स. ज्यांना पर रेकॉर्डिंग स्वरूपात करायचं असेल तर त्यांचे पण ॲडमिशन चालू आहेत. ओके, तर त्या ताईंनी ॲडमिशन घेऊ शकता. तुम्हाला अगदी डिटेलमध्ये डीपमध्ये शिकवलं जातं. प्लसमध्ये ज्या ताईंना पेपर पॅटर्न हवे असतील त्यांनी पेपर पॅटर्न सुद्धा ऑर्डर करू शकता. तर चला इथे आपण जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आता आपण या ठिकाणी ब्लाऊज कट करून घेतलेला आहे. तर फ्रंट साईड या ठिकाणी मी भाग घेतलेला आहे, तो आता आपल्याला गळ्याच्या साईडने या ठिकाणी शिलाई मारून घ्यायची. ओके, या पद्धतीने फ्रंट साईडचा जो नेक असणार आहे ना तो आपण इथे बरोबर एक दाबाचा अंतर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पिनअप काढून घेतलेले आहेत. नंतर मधचा गळा हा मी कट करून घेणार आहे. आता इथे ह्या कस्टमरला आहे ना पायपिंग वगैरे काही नको आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट अलट पलट करणार आहे. कॅनव्हास टाकायला त्यांनी अगदी सिंपल ह्या ठिकाणी टीच करायला सांगितलेलं, म्हणून आपण ह्या ठिकाणी नॉच लावणार आहोत आणि कॅनव्हास वगैरे टाकलं नाही. डीप गळा असेल तर कॅनव्हास टाकला तर खूपच छान आहे. त्याच्यानंतर दाब शिलाई देते मी. दाब शिलाई दिल्यानंतर आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि परत वरतून किनारी शिलाई ही देऊन घ्यायची. ज्या ठिकाणी असा कोन असेल, पॉइंट असेल त्या ठिकाणी सुई आतमध्ये ठेवायची, मग कपडा फिरवून घ्यायचा आहे आपल्याला आणि संपूर्ण गळ्याला आपण ह्या ठिकाणी ह्या पद्धतीने दाब शिलाई देऊन घ्यायची. त्याच्यानंतर अस्तरमध्ये फोल्ड करायचं, जेणेकरून फिनिशिंग मध्ये आपला हा ब्लाऊज टिचिंग होतो. बऱ्याच वेळा तुम्ही डायरेक्ट शिलाई मारून, डायरेक्ट पलटी मारून आणि किनारी शिलाई देता, दाब शिलाई न देता तसं करायचं नाही, कारण प्रॉपर अशी गळ्याला फिनिशिंग येत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने मी आता हा संपूर्ण गळ्याला किनारी शिलाई देऊन घेत आहे. अस्तर वरच्या बाजूने दिसायला नको ह्या पद्धतीने शिलाई मारायची. त्याच्यानंतर आपण साईडने शिलाई मारून घेऊया. उलट करायचंय तुम्हाला मेन फॅब्रिक, ओके, अस्तर म्हणजे दिसणार आहे तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आपण इथे शिलाई मारून घेतोय.
आता शिलाई मारून झाल्यानंतर एक्स्ट्राचा फॅब्रिक आपल्याला ह्या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे. आता कट करून घेतल्यानंतर प्रिन्सेसचा साईड पार्ट मी जोडून घेतलेला आहे. ओके, एक्स्ट्राचा फॅब्रिक कट करून घेतला, त्याच्यानंतर हा भाग आपल्याला ह्या पद्धतीने इथे जोडून घ्यायचा आहे. ओके, तर इथे आपण हा पॅडेड ब्लाऊज शिवणार आहोत. तर डीप गळा असल्यामुळे आपल्याला जे कप असतात ते आपल्याला नंतर जो टाकायचे त्याच्यामध्ये, तर सेम त्याच प्रोसेसने ह्या दुसऱ्या साईडचा पण भाग मी जोडून घेतला होता. तसं सेम टू सेम आपला जसा ब्लाऊजचा आपण फ्रंट साईडचा भाग जोडतो सेम डबल अस्तरचा पण आपल्याला इथे स्टिचिंग करून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला इथे कप लावायला सोपं जाणार आहे. तर ह्या पद्धतीने दोन्ही भागाचं मी इथे जोडून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक हा जोडून घेतलेला आहे आणि मध्ये मी डायरेक्ट हा कप टाकणार आहे. तर मी थोडक्यात अर्धा इंचाने हा कप आहे ना थोडंसं गळ्याच्या साईडने फिटिंगच्या साईडला सरकवलेला आहे, कारण तिथे कप हा अगदी सेंटरमध्ये बसत नाहीये, म्हणून थोडंसं आतमधून टाकून आणि तो सरकवून घेतलाय आणि पिनअप लावून घेतलेला आहे. ओके, म्हणजे त्या ठिकाणी आपण खालच्या बाजूने शिलाई मारून घेते आणि पिनअप लावून घेतलेले आहेत. नंतर आपण ते पिनअप काढून आणि तिथे सुईच्या साहाय्याने टाका मारून घेणार आहोत. तिथे आपण कप हा मशीनवरती शिवणार नाहीत. तर बऱ्याच वेळा काही असा डीप गळा असेल त्यावेळेस तुम्हाला ह्या पद्धतीचं थोडंसं जुगाड किंवा ऍडजस्ट करावं लागतं. ओके, ह्या पद्धतीने घेतल्यानंतर मी लगेच योगपट्टी जोडून घेतली. सेंटर सेम टू सेम आपण जसं Katori ब्लाऊजला योगपट्टी जोडतो सेम त्या पद्धतीने जोडायची आहे. सेंटर पासून जोडायला सुरुवात करायची. नंतर मी वरती दाब शिलाई दिलेली आहे, कारण ह्या ब्लाऊजला थोडंसं योगपट्टीच्या ठिकाणी दाब शिलाई दिली छान दिसते. नंतर लगेच मी फ्रंट साईडचा भाग साईडला ठेवला आणि बॅक साईडचा भाग घेतलेला आहे इथे, आणि तो आपल्याला ह्या पद्धतीने जसं मी तुम्हाला गळा ड्राफ्टिंग करून दाखवलं सेम त्याच पद्धतीने आणि सेंटरला आपण नॉट टाकणार आहोत, म्हणजे मध्यभागी. ओके, तर दाब शिलाई द्यायची, आतमध्ये फोल्ड करायचं आहे, तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने, आणि आतमध्ये फोल्ड करून घेऊया आणि साईडने पण शिलाई मारून आपण हा बॅक साईडचा भाग एका बाजूचा भाग आपण इथे रेडी करून घेणार आहोत. तर दुसऱ्या बाजूचा भाग पण तुम्हाला ह्या ठिकाणी काय करायचं आहे, रेडी करून घ्यायचा आहे. अतिशय सुंदर असा हा ब्लाऊज दिसतो, ट्रेंडिंग. आता जी न्यू मोतीची साडी निघालेली आहे, इंस्टाग्राम व्हायरल ही पण साडी आहे, तर त्याच्यावरच ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीने आता आपण या ठिकाणी संपूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा फॅब्रिक कट करून घेते मी. आता या ठिकाणी कट करून घेतल्यानंतर दुसरा भाग पण आपल्याला लगेच जोडून घ्यायचे. सेम टू सेम टिचिंग केलेलं आहे.
इथे जो आपला टक्स आहे त्याचं मार्किंग करून आणि टक्स आपल्याला हा टिचिंग करून घ्यायचा आहे. ओके, कपडा इकडे तिकडे होत असेल तर मध्ये सेंटरला शिलाई मारायची, नंतर टक्स तुम्हाला हा फायनल टिचिंग करायचा आहे. ओके, या पद्धतीने आपण दोन्ही भागाचं आणि या ठिकाणी क्रॉसमध्ये मी खालच्या बाजूला कटिंग केलं नव्हतं तर ते मी डायरेक्ट ब्लाऊज पीसावरती कटिंग केलं. जर तुम्ही याच्यावरती कटिंग करत असतील तर इथे नाही करायचं. ओके, म्हणजे ह्या पद्धतीने तुम्हाला, नाहीतर मग तिथे पण केलं आणि ह्या ठिकाणी पण तर तुमचं फिटिंगच्या साईडला फॅब्रिक हा कमी पडणार आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक कटिंग करायचं आहे. नंतर आपण दोन्ही बाजूला या ठिकाणी ना हात शिलाईची पट्टी ही टाकून घेतोय. आधी हात शिलाईची पट्टी टाकायची, नंतर या ठिकाणी आपण हे ना नॉट तयार करणार आहोत. नॉट तयार केल्यानंतर आपल्याला इथे डिझाईन तयार करायची आहे. अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने ट्रेंडिंग न्यू लुकमध्ये इथे आपण कॅनव्हासचा कुठेही वापर केलेला नाहीये. ओके, त्याच्यामुळं आपला हा ब्लाऊज आहे ना पटकन आणि फास्ट तयार होतोय. त्याच्यानंतर या पद्धतीचे आपण नॉट तयार करून घ्यायचे आहे तुम्हाला पण. ओके, तर ह्या नॉट सहज इझिली पटकन तयार करता येतात, तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीचे नॉट तयार करून घ्यायचे. साधारणतः आपण इथे हे 1.25 इंचाची मी ह्या ठिकाणी अंतर ठेवून ह्या not cut करून घेतलेल्या आहेत. नंतर इथे मी 0.75 इंचावरती एक not attach करणार आहे. तुम्ही बघू शकता 0.75 इंचावरती आपण इथे अटॅच करतोय. तर तुम्हाला जितक्या पाहिजे असतील तितक्या तुम्ही ह्या ठिकाणी नॉट लावायचे आहेत. तर तुम्हाला कमी अंतर ठेवायचे तर कमी अंतरमध्ये पण ठेवू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपण पाऊण पाऊण इंचावरती ही नॉट एक डबल करून घ्यायची आणि मग तिथे अटॅच करायची. आता इथे अंडरग्राऊंड पण लावू शकता, परंतु मी या ठिकाणी वरतीहूनच लावलेली आहे. ओके, तर तुम्ही अंडरग्राऊंड सुद्धा आधी अस्तरला लावायचं, मग मेन फॅब्रिकवरती ठेवून पलटी मारायची, मग ते बाहेर नॉटचं जे आपण लावलेलं आहे ते बाहेर येतं. तर त्या पद्धतीने पण करू शकता. सेम दुसऱ्या बाजूला पण आपण त्याच पद्धतीने अटॅच करून घेणार आहोत. आता इथे आपल्याला काय करायचं, अटॅच केल्यानंतर आपल्याला जी लेस असते ती आपण इथे जोडणार आहोत. तर ही जी मोतीची लेस असते ते आपल्याला ह्या पद्धत कटवर्क असताना ते गळ्याच्या साईडने ठेवायचे आहेत. तर इथे थोडंसं मोती दाब मशीनच्या दाब खाली येत आहे, तर म्हणून ते मी काढून घेते. तुम्हाला सुद्धा ह्या पद्धतीनेच करायचं आहे आणि नंतर आपण ती फायनल ह्या ठिकाणी लावून घेणार आहोत. बघा किती सुंदर आता लुक येणार आहे. अशा पद्धतीने वरती येऊन फक्त आपल्याला ह्या ठिकाणी अटॅच करायची आहे. जेवढी पाहिजे तेवढीच आपल्याला या ठिकाणी ठेवायची आहे. नंतर आपल्याला फोल्ड करायचा अर्धा Inch आतमध्ये.
या ठिकाणी आता आपल्याला बॅक साईडला ही जी पट्टी असणार आहे ती व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची. डायरेक्ट जेवढं प्लेन फॅब्रिक आहे ना तोच पट्टीचा फोल्ड करायचा आहे. ओके, बॉर्डरचा, आणि जी डिझाईन आहे ती आतमध्ये फोल्ड करायची नाही. आता ह्या पद्धतीने फिनिशिंगमध्ये तुम्हाला शिलाई ही मारून घ्यायची, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये पट्टी लावायची. जी आपण ह्या ठिकाणी कटवर्कची जी बॉर्डर ह्या ठिकाणी लावतोय तर ती तुम्हाला लावताना त्याला कॅनव्हास वगैरे चिपकवायचं नाही, कारण फॅब्रिक हा पातळ असल्यामुळे आणि त्याच्यावरती मोतीचं वर्क असल्यामुळे त्या ठिकाणी कॅनव्हास हा पाहिजे तसंच व्यवस्थित चिपकणार नाही. तर तुम्हाला ह्याच पद्धतीने पट्टी लावायची. दुसऱ्या भागाला पण सेम आपण त्याच पद्धतीने पट्टी ही लावून घेतलेली आहे, सेम डिझाईन तयार करून घेतलेली आहे. एकसारखं अंतर ठेवून तुम्हाला ह्या पट्ट्या जॉईंट करायच्या, म्हणजे जी आपण नॉट लावलेली त्याला ती एक समांतर अंतरानेच लावायची. खालीवर झाली तर तुमची डिझाईन सुद्धा खालीवर होऊ शकते. त्याच्यानंतर या पद्धतीने दोन्ही भाग आपले रेडी झाले, ते एकसारखे आहेत का नाही ते चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे आपण काय करणार आहोत, नॉट तयार करून घेणार आहोत. तर not me already तयार करून ठेवलेली, ती आपल्याला इथे फक्त आता झिगझॅगमध्ये टाकून घ्यायची आहे. तर ह्या ठिकाणी मी टाकून घेते. लूप टर्नरने मी ही नॉट थोडीशी जाडसर तयार केलेली आहे. तुम्हाला थोडीशी पातळ पाहिजे असेल, म्हणजे बारीक बारीक पाहिजे असेल तर तुम्ही बारीक पण तयार करू शकता. या पद्धतीने मी थोडीशी जाडसर तयार केली आणि त्याला गाठ मारून घेतली खालच्या बाजूने. आणि तुम्हाला इथे काय करायचंय, व्हीनेक मध्ये शेप यायला पाहिजे ह्या पद्धतीने not set करायची आहे. नंतर इथे छोटंसं त्रिकोणमध्ये लटकन तयार करून घेते. तुम्ही हवं असेल तर मार्केटमधून आणून लटकन लावलं तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्हाला वेगळ्या डिझाईनचं आवडत असेल त्या पद्धतीने लावू शकता. इथे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे लटकन क्रिएट करू शकता. व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि या ठिकाणी थोडंसं फॅब्रिक हा मी फोल्ड करून घेतलेला आहे, जेणेकरून जे धागे वगैरे बाहेर दिसतात ते दिसत नाही, आतमध्ये फोल्डिंगमध्ये दिसतं. इथे बघू शकता तुम्ही. आता इथे आपल्याला काय करायचं, शोल्डर जॉईन करून घ्यायचे. ते शोल्डर जोडताना व्यवस्थित जोडायचं आहे, लॉक करायचंय तुम्हाला. दोन्ही बाजूचे शोल्डर तुम्हाला व्यवस्थित लॉक करून घ्यायचे. शोल्डर पण बॅक आणि फ्रंट दोघांचे एकसारखे यायला पाहिजे. ओके, जेवढं शोल्डरमध्ये मार्जिन सोडलंय तेवढं शिलाईमध्ये दाबायचे. शक्यतो अर्धा Inch शोल्डर हा शिलाईमध्ये दाबायचाच आहे कंपल्सरी. त्याच्यानंतर जोडून झाल्यानंतर आपलं दोन्ही साईडचे शोल्डर एकसारखे आले, मागे पुढे फॅब्रिक होत असेल तर व्यवस्थित कट करून घ्यायचं, फिटिंगची साईड चेक करून घ्यायची आहे. आणि मग तुम्हाला या ठिकाणी आर्मोलच्या साईडला आपल्याला तुम्हाला पायपिंग लावायची तर पायपिंग लावू शकता. ह्या ठिकाणी मी हात शिलाईची पट्टी लावणार आहे.
हात शिलाईची पट्टी लावताना तिरकस धाग्यामध्ये कट करायची. 1.25 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि वरतीहून दाब शिलाई दिलेली आहे. ओके, दाब शिलाई दिल्यानंतर ती आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. पट्टी लावताना तिरकस धाग्यामध्ये लावायची, कुठेही ओढून लावायची नाहीये. ओके, ज्या वेळेस गळ्याला लावतो त्यावेळेस शोल्डरच्या ठिकाणी आपण ओढून लावतो, परंतु आर्महोलमध्ये ओढायची नाहीये. अशा पद्धतीने लावल्यानंतर बाकीचा भाग आपण कट करून घेऊया एक्स्ट्राचा. नंतर सेंटर काढून या ठिकाणी फायनल आपल्याला फिटिंग करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने फिटिंग करायचंय, व्यवस्थित परफेक्ट असं फिटिंग करायचंय. हे बघा आता फायनल आपण एक्स्ट्राचा धागा वगैरे कट करून घेतलेले आहेत आणि कमरेचं मेजरमेंट आणि फक्त आर्महोलचं मेजरमेंट. आर्महोल रेग्युलर प्रमाणे 2 लाईनने थोडंसं स्लीवलेस ब्लाऊजमध्ये जास्त फिटिंग करायचं, म्हणजे कमी घ्यायचं. ओके, ह्या पद्धतीने आपण फिटिंग करून घेणार आहोत. तर टोटल आपली ब्लाऊजची या ठिकाणी फिटिंग झालेली आहे. तर तुम्हाला ब्लाऊज फायनल कसा वाटला ते मला या ठिकाणी सांगा. फायनल लुक आपलं खूप सुंदर झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपला चॅनल नक्की फॉलो करा. Bye bye.